चारला मुळशी, पाचला भिलारवाडी, सहाला रामोसवाडी, सात वरती सोनबाव, आठ वरती विंग घोटाळे शिरवळ, नऊ वरती वाघोलीकर आणि दहा वरती हिंजवडीकर. अशा मैदानातील गट क्रमांक आठ सुटण्यासाठी सज्ज. गट क्रमांक सात मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. नितीन शेवाळे आणि निखिल शेवाळे यांचा रुद्रापा आणि त्या जोडीला गोळुंचेकरांचा सरदार पाहला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे आणि समालोचन खात्यांना दोनशेचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या, आठ सुटला आणि आठ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यात रणसंग्राम चालू आला. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. दहा गाड्या आणि दहा गाड्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हात चलाकीपणा कामी येतोय का? आणि
आला आला आणि या ठिकाणी शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
या सगळे बाहेर या हो.
हा घ्या पंच
दहा नंबर तासावले ऐकायला का? या सगळे बाहेर या.
आप्पा, मागाचं जे सांगितलं तेवढे एकदा खाली जाऊन करा की. हा निकाल द्या माऊली शेठ. गड क्रमांक आठ चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक आठ चा निकाल आहे. तास क्रमांक नऊ मधून पलीकडे भरणार प्रसन्न सनी ड्रायव्हर वाघोली, निखिल मोरे लक्षा ग्रुप वाघोली या गाडीचा एक नंबर आला.